नमस्कार Mandali, कशा आहात तुम्ही? आमचं स्वागत आहे, तुमचं स्वागत आहे. हे बघू शकता, ही गडी आमचा उभा राहिलेला आहे आणि तयार झालेला आहे, टी शर्ट वगैरे घालून, वेणी वगैरे घालून. तर त्याला आता तर काहीतरी करायचं, काय करायचंय?
अंड्याची भाजी.
अंड्याची भाजी बनवा.
आज कोणता वार आहे?
रविवार.
हा रविवार आहे, त्याच्यामुळे आम्ही अंड्याची भाजी बनवतो. ती बोलते चिकन खायचं, पण आम्ही अंडी ऑलरेडी शिजवून ठेवले आहेत. काळ काळ का दिसतंय एवढं बघ की.
तू काळाच आहे बरं.
तू पण काळी दिसते बघ.
मी पण काळीच आहे बस.
आम्ही थांब, खिडकी उघडतो मी. थांबा एक मिनिट थांबा बरं का. आता थोडा प्रकाश दिसतोय, प्रकाश.
आता छान दिसतंय, गोरं गोरं पान, फुलासारखं छान. चलो चलो, इथं पिंपल आलता मला गाईस, त्याच्यामुळे
का बरं कसलं इरिटेटिंग बोलतो तू त्यांना?
काय बोलू यार. मग चला आपलं अंड्याची तुम्हाला सांगायचं का नाही?
पिंपल आलाय कुठे, हे झालं कुठे, ते झालंय.
तुम्हाला सांगायला आम्हाला चांगलं वाटतं बरं. आम्हाला
त्याला साधी माईक मध्ये चार्जिंग करणं होत नाही, माईक मध्ये चार्जिंग कर.
हे नाही केली तर काय बिघडतं? तू काय तू काय तू काय करतो?
तू काय करतो सांग ना तुम्हाला, फक्त मला लेक्चर देत जा नको.
तू तुझ्या
वाय बाय, माझा हात उचलला तू चांगली, मला तसं पण लय राग आला. मी मारलं नाही, तुझा हात लागला, तुझा हात.
तुम्हाला तर चला आपण अंड्याची भाजी करूया छान छान पैकी, छान छान. तुम्ही तुम्हाला आवडते का अंड्याची भाजी? तुम्ही कमेंट
त्यांना कर ना, तू कर तू.
नाही, तुम्ही पण करा तुमच्या घरी, आम्ही पण आमच्या घरी करतो. कशामुळे? कारण आम्ही आम्ही खाणार, मग तुमच्या तोंडाला पाणी नको सुटायला.
चिकनची भाजी बनवू बरं.
अंडी शिजवून ठेवले का? अंडी खराब होणार आहेत.
मग कसं ठेवली शिजून?
कर लवकर. हे बघ अंडी आमची छान छान आहे. हेच आहे का पण शिजली?
हे आहेत ना काय काय अंडी शिजले, इकडले अंडी शिजले आहेत आणि इकडली कच्ची येतात.
तुला कोण म्हणलं?
मला माहिती ना, मी असं त्याला बघितलं टोन टोन करून. हे शिजलेले आहेत, हे कच्ची आहेत. हे घे आपल्याला किती तीन अंड्याची करायची. हे बघू शकता, सरक लवकर.
तीन अंड्याची का
तीन अंड्याची करायची.
तुम्हाला एक बोलायचं काय माहिती का? मी बोलू का? करू का चालू मी?
कर ना.
तर ठीक आहे. तर गाईज मी तुम्हाला एक बोलायचं इच्छितो. आता दीदी बोलली की पाणी आलं टाकीमध्ये, ठीक आहे, वॉशरूमचा आमच्या, सॉरी वॉशरूमच्या नाही आमच्या. तर तुम्हाला माहिती का आता आता मध्ये मध्ये आम्ही एक ब्लॉग टाकला होता बघ, पाणी आलं नव्हतं आम्हाला वगैरे वगैरे. आणि छोट्या गोष्टीवर हसत आहे काय दाताड काढत आहे.
ए गप.
तर गाईज ना तुम्हाला माहिती पाणी आलं नव्हतं, पाण्याची समस्या होती आमच्या बिल्डिंगमध्ये.
हा मग आम्ही ब्लॉक काढून टाकला म्हणून पाणी यायला लागलं असंच म्हणायचं ना तुला.
तसं नाही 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 तसं नाही. तर ना तर आमच्या बिल्डिंगमध्ये पाणी खूप आहे, वर पाणी खूप आहे, पण ते सोडत नाही जास्त, नाही का, खूप कमी वेळ सोडतात. मग ना आमच्या जे खालचं जे आमच्या खालच्या मजल्यावर एक माणूस, बाई, एक लेकरू राहत होते.
एक फॅमिली राहत होती रे,
मला
फॅमिली म्हण एक.
हा एक फॅमिली राहत होती, फॅमिली पार्क राहत होता. तर ती सोडून गेली, ती काय म्हणजे रूम सोडून गेली, त्यांचं जे फ्लॅट होता फ्लॅट सोडून गेली. तर त्या फ्लॅटचं कारण होतं, सोडून जायचं कारण होतं की त्यांना पाणी मिळत नव्हतं. मग आता ती माणसं रोज सकाळी रोज संध्याकाळी पाणी सोडायला लागत, म्हणजे कारण आम्ही किंवा दुसरं कोणी सोडून जाई जाऊ नाही म्हणून. तर तर त्यांना खूप खूप धन्यवाद, तुम्ही गेला सोडून, त्याच्यामुळे आम्हाला पाणी भेटायला लागलं चांगलं.
पोट आहे पहाड़ के नीचे पहाड आया उनके नीचे. गप्पाई लोकांना का उगाचच त्रास देतो रे.
मी काय त्रास दिला काय तुम्हाला? मी त्रास दिला काळीचा त्रास मी होतो म्हणून टिकली.
रात्री तर काय झालं होतं त्यांना सांग ना, रात्री काय झालं होतं भांडण.
हं. हो, रात्री काय झालं होतं माहिती का? आम्ही होतो आतमध्ये, ठीक आहे, आम्ही फोनवर बोलत होतो, आमच्या कोणाचा कॉल चालू होता आणि ना टॅरेसवर पाच सहा जण आलते, ठीक आहे, दारू पेत होती का काहीतरी होत त्यांचं, काहीतरी पार्टी वगैरे होती. पाच सहा जण आलते, आमच्या थर्ड फ्लोअरवाले आलते, थर्ड फ्लोअरवाले. आणि जाताना काय केलं त्यांनी, आमची कडी लावून गेले, ठीक आहे, बाहेरून आमच्या फ्लॅटची कडी लावून गेले आणि आम्हाला थोडासा म्हणजे आवाज आला टक करणं, कडी लावली आणि आम्ही उघडून पाहिलं तर उघडत नव्हता दरवाजा.
आवाज आला की कोणीतरी कडी लावली म्हणून.
पुन्हा आम्ही कॉल केला एक जणाला, मग त्यांनी आमच्या बिल्डिंगमध्ये कोणाचं कोणाकडे आमचा नंबर नाही किंवा आमचा त्यांच्याकडे नंबर नाही आहे, ठीक आहे. बाबा तुम्ही कशाला करत असतो तर ना.
अहो मी कसली भूतासारखे दिसायला लागले ना.
होय जा मागं, तू कर, तू कर अंड्याची भाजी, मी सांगतो त्यांना.
मी असला टी शर्ट उगाच घातलाय.
तर काय झालं माहिती का, तर काय झालं, मी कुठं कुठं सांगितलं मी,
हा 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 तर फोन केला. हा
तर मग फोर्थ फ्लोअर आलं ना, कडी उघडली. मग आम्हाला माहिती कोणतरी आलतो वरी थर्ड फ्लोअर. आम्ही त्यांना विचारलं की कोण आलतो वरी, तर ते बोलले थर्ड फ्लोअर वाले आलती. मग आम्ही गेलो आणि तिथे भांडणं चालू केली, का म्हणलं तुम्ही कडी लावली, का कडी लावली, तुमच्याशिवाय कोण कडी लावणार आहे, तुम्ही चालते वर.
हा लय भांडलो गाईस.
हां लई म्हणलं का का केलं तुम्ही, का असं, जर आमचं उद्या काय झालं तर कोण भरून देणार आहे?
हा
म्हणलं हा मला म्हणलं हा ये म्हणलं ये. आणि मग ती दारू पिलेली थोडी थोडी बरं का, आणि ती त्यांची तिथली बाई, त्यांची बाई बघू दे बघू दे बघू दे, मी पण काय घाबरत नाही.
त्यांचा त्यांनी ब्लॉग जर बघितला ना तुझी लाल ग
तर त्यांच्यातली एक लेडीज होती घरातली, ती लई बोलायला लागली आम्हाला, आम्ही नाही लावली, आम्ही नाही लावली, आम्ही काय लहान लेकरं आहेत का, आम्ही नाही. मग त्यातले एक माणूस म्हटलं की हा झाला असेल चुकून झालं असेल, कोणी लावली असेल, आमच्या घरातलीच माणूस होती आणि बाहेरची पण आलती, ते गेले होते त्यांच्या घरी, त्यांनी पण लावली शकते. ती बाई हा आम्ही नाही लावली, हा आम्ही नाही लावली. आम्ही बोललो तुम्ही दारू पिला, तुम्ही बोलू नका असल्या गोष्टी, दारू पिलेले तुम्ही नशेमध्ये आहेत, तुम्ही नशेमध्ये बोलताय. मग ती गबसली अशी गेली, क्षमा असावी, क्षमा असावी, क्षमा असावी, क्षमा असावी, असे केलं.
मग काय जाऊ द्या, आपण मिटलं भांडण. आता इथून पुढे कडी लावून जाऊ द्या बरं, मग सांगतात लोकांना.
हम्म
हा, म्हणजे आम्ही एवढे दिवस ना आम्ही शांत बसतो नाही का, उगाच जाऊ द्या कशाला उगाच.
ह्याच्या आधी पण दोन वेळेस झालं, ह्याच्या आधी पण इग्नोर केलं, इग्नोर आम्ही इग्नोर केलं म्हणून त्यांनी मोक्याचा फायदा घेतला आणखी नाही का. हा आणि हा गाईज, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो तात्पर्य, तुम्ही कधीच असं चिंबुली कुत्री चिंबुली चिंबुली कुत्री म्हणून नाही थांबा, म्हणजे लोकांशी जसे जे वागतात ना तुमच्याशी, आपण पण तसंच वागायचं नाही का. आणि कधीच म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी कधीच म्हणजे गोरगरिबांनी कधीच साधं भोळं वाग, भोळी माणसं मुंबईमध्ये टिकत नाहीत.
आम्ही तर ठरवलंय आता.
हे सगळ्यात पहिले मुंबईमधली माणसं एवढी चालाक आहेत ना, एवढी चालाक आहेत ना, आम्हाला एवढा अनुभव आला आतापर्यंत, आम्ही खूप अनुभवले, खूप म्हणजे खूप. सगळी माणसं एवढं काय कमेंट आली काय सही है यार, सही है यार. काय आम्ही ब्लॉग बनवतो आणि ब्लॉगला कमेंट येतात, कमेंट आम्हाला लई छान वाटतं. इश.
तर आतापर्यंत
मी कसलं मस्त हसले होते.
कसं
तर गाईज बघा इथं कुठवर आलं इथं कापा कापी थांब, कापा कापी दाखव गाईज. कापा कापीमध्ये काय केलं, कापा कापीमध्ये काय केलंय ना तुम्हाला दाखवतो. एक अंडा केलंय आणि इथं मिरची केली फक्त, आणि मिरची पण अशी अशी कापली. उरक बाई लवकर, मला लय काम आहे.
ठेव. आणि तर कालचा दिवस तसं झाला आमचा, पण आम्ही सोडलं नाही बरं का.
हम्म
हे असं सोडायचंच नाही कुणाला बरं का, मला चुकीला माफी नाही.
ढिला सोडायचं नाही, व्यसन असते ना अशी तंग करायची, ढिला सोडायचं नाही. हा हा ते आम्ही आमची आई पण कोणाला काय बोलत नाही, त्याच्यामुळे काय वाटतंय हे हा कसं पण आहे, आम्ही एकमेकांची चांगली हाणू शकतो, अशी सटकू शकतो.
हा, त्यांना काय वाटतं लहान लेकरं कशाला काय बोलते, लहान आहेत.
हा नाही ते काय त्यांची त्यांची
नाही तर काय, आमच्या बापाने लय शिकवलं आम्हाला, असल्या गोष्टीत कमी नाही केलेलं.
हा आमचा बाप डॉन आहे, डॉन आमच्या गावात. म्हणजे आमच्या बापाला अख्खं गाव घाबरत. जर आमच्या गावातला कोणी हा व्हिडिओ बघत असेल ना ब्लॉग, तर त्याला माहित असेल चांगलं.
कमेंट करून सांगा.
हा. आमच्या बापाने एवढंच शिकवलंय ना, म्हणजे आपण ना काहीतरी राहायचं, म्हणजे असं दरारा राहिला पाहिजे आपला दरारा दरारा. पण आम्हाला नाही आवडत तसलं. पण मुंबईमध्ये मुंबईमध्ये आल्यापासून आम्हाला थोडंसं ते शिक.
ऍक्च्युली आम्हाला आवडत नाही तसं, पण जर तुम्हाला तसं कोण करत असेल ना तर मग कमी नाही पडायचं.
हा तुम्ही पण ना द्यायची कान कान खाली नाही, तिकडे द्यायची तिकडे. कमेंट आले, मी तर खूप हसले हे बघून. बाई किती कमेंट छान छान कर. हा तुम्हाला एक बोलायचंय गाईस, तुम्ही कमेंट एवढं छान छान करतात ना शॉर्ट्सला, आमच्या ते आमच्यामध्ये ते हृदयामध्ये प्रेम आहे ते असं गळून बाहेर येतं. मग आम्ही त्याला फ्रीजमध्ये ठेवतो, मग बर्फ करतो माहिती का. तर thank you so much, तुम्ही आम्हाला एवढं प्रेम देत देतात आमच्या शॉर्ट्सला. तुमचं एवढं प्रेम आहे ना, एवढं प्रेम आहे ना, म्हणजे काय बोलू शकतो आपण, बकेट भरून घागरी भरून प्रेम आहे माहिती का. जेवढं जेवढं आमच्या टाकीमध्ये पाणी नाही तेवढं तुमचं आमच्या मनामध्ये प्रेम आहे माहिती का.
पण मी काय म्हणते, तुम्ही ब्लॉगला पण द्या ना.
पण तुम्ही ब्लॉगला एक पण नाही कमेंट करत. मला वाटतं तुम्ही ब्लॉग बघतच नाही ऍक्च्युली शेवटपर्यंत, है ना.
हा,
तुम्ही ह्या ब्लॉगला काहीतरी कमेंट करा, मतलब काहीतरी इंटरेस्टिंग. हा जे जे ब्लॉग बघताय ना ते ना ह्या ब्लॉगला काहीतरी कमेंट करा जे आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये करू. चॅलेंज, काही पण गेम खेळा, काही पण भाजी बनवायची भाजी बनवायची, हे एक्सप्लोर करा, ते खायला आणा.
पण मी काय म्हणते, तुम्ही लोक सगळेजण चौदा हजार आहेत, आमच्या ब्लॉगला कमीत कमी चौदाशे तरी व्ह्यूज आणा. असं का करतात
चौदाशे पण व्ह्यूज मरते, पण तुम्ही कमेंट का करत नाही? आम्ही याच्याशी खूप हे करतो, राग आणतो. मला मला ही लोक खूप त्रास देतात.
तुम्ही? आम्हाला सपोर्ट नाही करत.
करतात करतात सपोर्ट, पण ह्या कमेंट करा बरं, ह्या ह्या ब्लॉगला काहीतरी छान कमेंट करा. मी अशी झप्पी देतो तुम्हाला, हा ठीक आहे.
ते मी पातल्यामध्ये भाजी बनवते, ठीक आहे.
इंटरेस्टिंग कमेंट करा काहीतरी इंटरेस्टिंग, ठीक आहे.
मी पातल्यामध्ये ए
शिव्या द्या दोन चार, पण करा काहीतरी. नाही नाही, प्रेमाने, प्रेमाचे दोन वर शब्द टाका, प्रेमाचे दोन शब्द टाका. आता आमचा स्वयंपाक पण झालेला, इकडे स्वयंपाक होत होता आणि आम्ही इकडे शॉर्ट्स बनवतो तुमच्यासाठी.
हे बघा अंड्याची भाजी,
ए पडल ती, हे बघा दोन दोन उलटाने टाकायची काय गरज आहे, हे उलटाने टाकायची काय गरज
हे वैष्णवीची रेसिपी आहे, ठीक आहे. ते टेस्टी होत असतात.
आहे. <laughs> दोन दोन टाकलं होतं.
हे बघा माझी भाजी.
हे बघा ही भाजी तुम्हाला दाखवते आणि ही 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 हिच्यासाठी काढून पण ठेवले बघा, किती छान छान.
अरे रे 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 रे, तू खा, छान आहे तर
हे बघू शकता, हे बघा केस केस बघ, केस लई राग येतो मला केस सो गाईज, आता आम्ही शॉर्ट्स पण बनवले आहेत आणि पॅन्ट, सॉरी, भाजी भाजी पण बनवली आहे.
खा ना मग, खा ना. भाजी पण बनवलेली आहे.
ही जा तू तिकडे जेवायला घेते, ठीक आहे. हॉलमध्ये आमच्या जेवली, आमच्या किचनमध्ये खूप राडा झालाय, कशामुळे काय माहिती. मला खूप विचित्र वाटते, विचित्र वहिनी, वहिनी विचित्र वाटतंय वहिनी.
तू बंद कर.
गाईज, आम्ही ह्याच्यासोबत शॉर्ट्स बनवला, ठीक आहे. तुम्ही बघा, नक्की बघा ह्याच्यासोबत. हे काय माहिती का तुम्हाला?
मन तुझं जलतरंग.
जलतरंग दुलारी तुझं साज, दरवेळी परकी वाटते ओळख तुझी खास. आम्हाला लाईव्ह मध्ये तुम्ही असं का बोलतात की गाणी बोला, गाणी बोला, गाणी म्हणा? आम्ही काय आराध्याच्या बाया दिसलाव का तुम्हाला?
यामध्ये हाय वरण.
थांब थांब. आम्ही आराध्याच्या बाया दिसलाव का? सिंगर दिसलाव? गाणी बोला, आम्ही काय फेमस सिंगर आहे का? खूप लोक बोलतात तुम्ही गाणी म्हणा, गाणी म्हणा, गाणी म्हणा. आम्ही आता आता छान सूर ताल लावून गाणी म्हणतो, ओळख तुझी खास दरवेळी वाटते तुझी. आणि आम्ही आता भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
आव.
आम्हाला इच्छा आहे, मनपूर्वक इच्छा आहे, तुम्हाला हा ब्लॉग खूप छान आवडला असेल.
इथं तुझं सोनं बसवलंय का रे?
नाही बाई, एवढा पण श्रीमंत नाही मी.
आ.
आम्हाला सपोर्टच नाहीत करत कोणच, कमेंट पण नाहीत करत. तर ठीक आहे, आम्ही भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही तुमची काळजी घ्या, आम्ही आमची काळजी घेतो आणि आम्ही देवाला प्रार्थना करतो की आम्ही आपली आपली आपलं कनेक्शन असंच राहू. ठीक आहे, तर जय हिंद, जय भारत.